शेतकऱ्यांचा माल काढण्याचा बंद करून कृषी उत्पन्न बाजार समिती संचालकांच्या निर्णयाविरोधात एल्गार पुकारलाय. या बंदमुळे शेतकऱ्यांची पंचायत झाली असून लाखो रुपयांच्या मालाचे नुकसान होण्याचा धोका निर्माण झालाय. संचालक मंडळांनी निर्णय मागे घ्यावा, अन्यथा रोषाला सामोरे जावे लागेल, असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. स्वर्गीय अण्णासाहेब मगर मांजरी उपबाजार येथील खोतीदार अनेक वर्षापासून हवेली, दौंड व पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांचा माल काढून विक्रीसाठी उपबाजारात आणत होते. नुकतेच संचालक मंडळाची निवडणूक झाली. नव्या संचालक मंडळाने फतवा काढून खोतीदारांना या उपबाजारात व्यवसाय करण्यास मज्जाव केला व त्यांचे परवाने देखील रद्द केले. संचालक मंडळाच्या या जुलमी ठरावामुळे खोतीदारांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला असताना त्यांनी उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्याकडे दाद मागितली. उपमुख्यमंत्र्यांनी संचालकांना सांगूनही संचालक मंडळाने मात्र आपला हेका कायम ठेवला व खोतीदारांना या बाजारात प्रवेश नाकारला. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी खोतीदार व्यावसायिकांनी असहकार आंदोलन सुरू केलं आहे. शेतकऱ्यांचा भाजीपाला काढणे बंद झाल्याने हवेली, दौंड व पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे तीन तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालेत.
आता तसं पाहिलं तर शेतकऱ्यांना शेती पिकवणंच बंद करावं लागतं, भाजीपाला विशेषतः. कारण भाजीपाला पिकाचं पिकवण्यापेक्षा तो काढून बाजारामध्ये नेण्याचा खर्च आणि मजूर यासाठी वेळच नाही शेतकऱ्याकडे आणि त्यांना दोन्ही गोष्टी करता येणं शक्यच नाही. म्हणून हा घटक जर बंद झाला तर शेतकऱ्याला भाजीपाला पीक घेणं बंद करावं लागेल. तसं पाहिलं तर हे सर्व संचालक मंडळ सुद्धा स्वतः शेतकरी आहेत आणि ह्याच संचालक मंडळांनी ह्याच व्यापाऱ्यांना यापूर्वी सुद्धा माल दिलेला आहे, तर आजही सुद्धा ही निर्बंध आणण्या अगोदर सुद्धा माल देत होती. मग असं असताना आता नेमकं असं काय घडलं की बाबा हे व्यापाऱ्यांना बंद करून शेतकरी संचालक मंडळांनी जर अशी जर व्यवस्था केली, शेतकऱ्याच्या बांधावर येऊन त्या त्या वेळेमध्ये माल काढून शेतकऱ्याला जर योग्य बाजारभाव दिला, त्याची हमी जर दिली तर 100% शेतकरी काहीच अडचण करणार नाही. परंतु आज जर शेतीमालाची फक्त विक्री व्यवस्था जर संचालक मंडळाला जमत नसेल आणि निर्बंध आणून विक्री व्यवस्था होणार नाही आणि मुळातच शेती उत्पादनावरच जर गाला घातला तर तुम्ही व्यापारावर निर्बंध आणून काय करणार आहे? खोतीदारांनी शेताच्या बांधावर येऊन प्रत्यक्ष पिकाची पाहणी करून एकदा मालाची किंमत ठरवल्यानंतर ऊन, वारा, पाऊस किंवा त्याच्या कोणत्याही घटनेमुळे जरी पीक काढून नाही गेलं तर त्याला ते पैसे द्यावे लागतात. परंतु शेतकऱ्यांनी जर पैसे ते माल जर व्यवस्थित वेळेत जर काढून पोच नाही केला, विक्री नाही केला तर शेतकऱ्याचं पूर्णच नुकसान होणार आहे. आणि हे नुकसान टाळण्यासाठी जर हा घटकच जर बंद केला तर शेतकऱ्याचं आर्थिक गडी कोलमडली म्हणूनच समजा.
मी नामदेव एकनाथ हरपळे, फुरसुंगी, हवेली तालुक्यातील गावातून मी बोलतोय.
आता जी मार्केट कमिटीने जे हा मुद्दा जो मांडलेला आहे तो आमच्यावर मोठा अन्यायकारक झालेला आहे. शेतकऱ्यांचे जे काय व्यथा आहे, शेतकरी बारीक शेतकरी आहे, 5 पांडाचा, 2 पांडाचा, 10 पांडाचा, तो शेतकरी हा तुम्हाला येऊन काय गोष्टी सांगत असेल, पण जो 10 एकरावाला शेतकरी आहे, 5 एकरावाला शेतकरी आहे, त्यांनी का मजुराची व्यवस्था कुठून करणार? तो मार्केट कमिटीने या गोष्टीकडे लक्ष द्यायचे कारणच काय होते आजपर्यंत? मार्केट कमिटी आज ओपन झालेली नाही. आज कित्येक वर्षापासून मार्केट कमिटीचा 21 वर्ष मार्केट कमिटी कशामुळे बंद झाली याचं उत्तर पहिलं संचालक बॉडीने द्यावं. आणि दुसरी गोष्ट, ह्या ज्या नुकसान झाल्या, माझ्या स्वतःची 5 एकर कोथमीर होती, मी तणनाशक मारून जाळून टाकली. व्यापाऱ्याला नाही याला परवडत नाही, व्यापारी येत नाही. 1000 आनंद, 2000 आनंद, जर 2000 आणि 1000 जर माल जर नेला तर ते माल काढला जातो का? मी तणनाशक मारले, आज 4 दिवस झाले पंप चालू ठेवलेला आहे. कोथमीर मी तणनाशक मारून जाळून टाकले कोथमीर. कमिटी कोण आहेत? शेतकरीच आहेत ना. मग तुम्हाला हेच मार्ग का सुचला आणि चवली दलाली धंदा करणारी माणसं का बाहेर काढता नाही आली? त्याच्यावरती तुमची गाठ नाही म्हणले. मग आता तुम्ही मार्केट कमिटीला जे दलाल आहेत ते बिगर पैशाचे दलाली करतात का? ते बी कमिशनच घेतात ना. मग आता त्यांचे दलाली काढून, हमाली काढून, सगळं काढून का शेतकऱ्याच्या हातात गंठा येतो का? मग तसं इथं स्वतः शेतकरी माल विकत होता या बाजारामध्ये, त्याला परवडलं तर तो देत होता, नाही तर न देणार तसाच सोडून देत होता. मग आता बारक्या शेतकऱ्यांचा जर तुम्ही 5 पांड्या 10 पांड्यावाल्यांचा जर शेतकऱ्याचा विचार केला, त्याला 2 पांड करतोय, घरातली 4 माणसं नेतोय, तो 200-500 जातोय, तो घेतोय. त्यांचा विचार करायचा का मोठ्या शेतकऱ्यांना त्याच्यात बारडायचंय, असा विचार करा. त्याच्यामुळे तर मार्केट कमिटीचं वाटोळं झालं, 21 वर्ष बंद झाली. आणि आता तुम्ही संचालक बॉडी आणले तर ही पिल्लू तुम्ही बाहेर काढली. आम्हालाही पुढलं मार्ग आहेत का ते 5 वर्षात लगेच संपत नाही. 5 वर्षानंतर तुम्हाला काय बांबू द्यायचं ते आम्ही ठरवू मग.